संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे वातावरण आहे, परभणी जिल्ह्यामध्ये नुकतीच जी घटना घडली त्या ठिकाणी संविधानाचा जो स्टॅच्यू तोडल्यानंतर जे वात प्रक्षोभ असं वातावरण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. सगळा आंबेडकरी समाज संतापलेला आहे. असं असताना आज आमच्या खेड तालुक्यामध्ये विराम या गावामध्ये स्वप्नील गायकवाड यांचं कुटुंब त्या ठिकाणी यात्रेनिमित्त आलेलं असताना त्या ठिकाणी बाबासाहेबांचं गाणं लावलं. ते वा गाणं लावल्यानंतर तिथल्या समाजकंटकांनी ते गाणं थांबवलं. तर पुन्हा ते गाणं लावण्याची यांनी विनंती केल्यानंतर यांना तिथल्या समाजकंटकांनी त्यांना व त्यांच्या कुटुंबाला मारलं आणि अतिशय बेदम मारलेलं आहे. तर सर्वप्रथम या घटनेचा मी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने तीव्र असा निषेध व्यक्त करतो. खरं म्हटलं तर आठ वाजल्यापासून आता रात्रीचे बारा वाजलेत, सव्वा बारा, तर हे सर्व लोक या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी जमा झालेलो आहोत आणि पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे. मग पी आय मोरे साहेब असतील, D Y S P Mandve साहेब असतील, या सर्वांनी सहकार्य केलं आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही ताबडतोब जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करणार आहोत. नुसता गुन्हा आज दाखल केला आहे तर आम्ही त्यांना सांगितलं की ॲट्रॉसिटी ॲक्टचे जेव्हा गुन्हे दाखल होतात त्यावेळेला समोरच्यांकडून क्रॉस कंप्लेंटी देखील केल्या जातात आणि जो फिर्यादी आहे त्याच्यावर दबाव टाकला जातो. तर तसा कोणताही दबाव इथे आम्ही खपवून घेणार नाही. आणि स्वप्नील गायकवाड जे आहेत हे ह्यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या पाठीला संपूर्ण सालपट निघाले. त्यांनी स्वतः डी वाय एस पी साहेबांना त्या गोष्टी दाखवल्या. त्यांची पत्नी आहे, त्यांना मारहाण झालेली आहे. आणि खरं म्हटलं तर खेड तालुक्यामध्ये अशी घटना जी घडले ती अतिशय निंदनीय अशी घटना आहे. असंच प्रकरण शिर्डीमध्ये फक्त आकाश शेजवळचे बंधू तर त्यांनी देखील तिथं बाबासाहेबांचं मोबाईलवर गाणं वाजलं म्हणून अक्षरशः त्या मुलाचा तिथे खून करण्यात आला होता. तर अशी कुठलीही घटना या ठिकाणी घडू नये आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे, आम्ही सर्व कायद्याला मानणारी लोक आहोत, संविधानाला मानणारी लोक आहोत. तर कायद्याच्या चौकटीमध्ये ज्या ज्या गोष्टी बसतील त्या त्या गोष्टी बसल्या पाहिजेत. आणि प्रशासनाला आमचा आग्रह असणार आहे की यापुढे देखील अशी कुठलीही घटना खेड तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात कुठेही घडू नये यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहावं. तर ह्यासाठी आम्ही पी I असेल, डी वाय एस पी साहेब असेल, यांना खेड तालुक्यासाठी तरी पुन्हा अशी घटना घडणार नाही याची तुम्ही जेवढं जमेल तेवढ्या गोष्टी तुम्ही ह्यासाठी केल्या पाहिजेत आणि ह्या आरोपींना कडक असं शासन झालं पाहिजे अशी मागणी केल्यानंतर ते हे पत्र दाखवा बरं. या ठिकाणी त्यांनी अनुसूचित जाती अनुसूचित जमाती सहा, त्यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती तीन एक एस, हम्म त्यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचा तीन दोन व्ही ए आणि नागरी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत सात एक डी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. निश्चितपणे जसे कागदावर गुन्हे आहेत त्या पद्धतीने त्यांना शिक्षा देखील होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. पोलीस प्रशासन नक्की स्वप्नील गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबांना कुटुंबियांना सहकार्य करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आम्हाला यांच्या तपासामध्ये काही दिरंगाई ही वाटली तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायी, भीम अनुयायी निश्चितपणे या ठिकाणी आज आम्ही शांततेचं आवाहन करतोय की आम्ही आठवड्याची त्यांना मुदत दिलेली आहे की एक आठवडा आम्ही तुमच्याकडे फक्त पाठपुरावा करू, पण जर ह्याच्यामध्ये काही कामामध्ये कुचराई वाटली, दिरंगाई जर त्यांनी केली तर निश्चितपणे इथे आपण आपल्या स्टाईलमध्ये ह्यांना उत्तरं देऊ. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब.
उरूस यात्रा होती गावची. रविवारी त्यांचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता, ते बघण्यासाठी आम्ही गेलो होतो घरचे. तिथे काही आपले बाबासाहेबांचे गाणं लावण्यावरून वाद झाला. त्यात काही जणांनी दगडफेक किंवा मखमल फेकून मारले त्यांनी लेडीजच्या अंगावर, जे गाणं गा बोलत होते त्यांच्या अंगावर. त्याच्यामुळे ते गावकऱ्यात बा मंडपच्या मागे आले. त्यातही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्यावर हल्ला केला. वीस ते पंचवीस जण होती ती मारलं. नंतर मग जे माझे घरचे होते, माझी मावशी आणि माझे ते त्यांच्या या अंगावर पडले असता त्यांच्यावरही त्यांनी लाथाबुक्का मारणं केलं. तरी सुद्धा आम्ही इथे पोलीस चौकी केली.
सर्व ज्येष्ठ नेते यांनी यांनी येऊन जे तक्रार नोंदवून केली, आपल्यावर देखील गुन्हा दाखल केला आहे. त्यांचं म्हणणं आम्ही.
ते गावाचं काय नाही आपलं.
मी बोलू का मी बोलू का पहिले
सगळा व्हिडिओ असं.
हा बोला, हा बोलू द्या ना.
मी बोलू का? हं?
बोला सरपंच, बोला. ताई, या साईडला उभे राहा.
काल आमच्या गावची यात्रेच्या निमित्तानं ऑर्केस्ट्रा ठेवला गेला होता. त्या ऑर्केस्ट्रामध्ये लाल दिवेच्या गाडीला हे बाबासाहेबांचं गीत गायलं अं, गायलं ऑर्केस्ट्रावाल्यांनी. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो, एका पोराने मखमल फेकून त्या नाचणारी जी होती तिला मारलं गेलं, म्हणजे फेकून मारली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आम्ही काही व्यक्तींनी असं केलं की बक्षीस सोडले त्यांना. बक्षीस सोडल्यानंतर त्यांना सांगितलं आम्ही का हे गाणं पुन्हा झालं पाहिजे, कारण की ते बंद केलं ना मारल्यानंतर.
हा, जाऊ दे त्यांना. थोडं ह्या साईडला या, गाडी जाईल.
मारल्यानंतर गाणं बंद केलं आणि आम्ही रिक्वेस्ट केली का हे गाणं परत झालं पाहिजे. परत झाल्यानंतर म्हणलं हा काय करतोय बघा, म्हणून तुम्हाला तो स्टेजच्या मागे गेला आणि अं, स्वप्नील काय नाव आहे गायकवाड, हे आमचे पाहुणेच आहेत काय, त्यांना ते मारलं गेलं. बंधूंनो, या ठिकाणी आज बाबासाहेबांमुळं त्यांनी आमच्यावर जे हल्ला केलेला आहे याला कुठंतरी म्हणजे
आळा आळा घाल.
आळा घातला पाहिजे. या आळ्यासाठी जे आज आमच्या समोर असलेले हरीशभाई देखणे असतील, अनिल शेठ जाधव असतील, त्याचप्रमाणे आकाश डोळस असतील,
आकाश तुषार गायकवाड,
भालेराव साहेब, अवधरचे आमचे पाहुणे भालेराव, तुषार गायकवाड साहेब, या सर्वांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आमच्या बौद्धजन विकास तरुण मंडळाच्या वतीनं मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो.
तुषार तुषार गायकवाड,
आलं का सगळा व्हिडिओ?
सर्वांना जय भीम. विराम या गावामध्ये यात्रा असताना तुमचं काय नाव?
स्वप्नील गायकवाड,
स्वप्नील भाऊ गायकवाड याच्यावर जो काय हल्ला झालेला आहे यात्रेमधून, तर बाबासाहेबांचं गाणं वाजलं म्हणून त्या लोकांनी जो काय हल्ला केलेला आहे तर फार चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. एका अ, कार्यकर्त्याला जर तीस लोक जर मारित असेल तर हा खूप प्रकार डेंजर आहे. आणि त्याच्या उद्या उद्या जर त्याचा मृत्यू झाला असता त्याला जबाबदार कोण असतं? या जातीवाद्या भडकावणी खूप म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये ही घटना घडलेली आहे. सेम हा असाच प्रकार झालेला आहे. त्याच्या अंगावरती वळ बिळ वटलेला आहे. या घटनेचा मी निषेध करतो आणि त्याच्यावर सर्व हरीशभाई देखणे, माळुंगेचे सरपंच सर्वांनी मिळून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि सर्वांचा मी आभार व्यक्त करतो, सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल.
तुषार
आणि सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आता सर्व अ, कार्यकर्त्यांनी सांगितलंच आहे, विराम या ठिकाणी यात्रेचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथं बाबासाहेबांचं ऑर्केस्ट्रामध्ये अ, गाणं लावलं. तर त्या गाणं गाण्याला विरोध त्या जातीवादी लोकांनी केला आणि त्याचंच उत्तर म्हणून आज चळवळीतील सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन स्वप्नील गायकवाड जे अ, पीडित आहेत त्यांना अ, चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी न्याय देण्याचं काम केलं. आणि फक्त माझी एवढीच प्रशासनाला अ, अपेक्षा आहे सांगण्याची कळकळीची की ज्या आरोपींना, ज्यांच्यावर आत्ता ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत जो गुन्हा दाखल झाला आहे त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.